छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय तथा सिव्हिल हॉस्पिटलमधील वाढत्या रुग्णसंख्येमुळे येथील यंत्रणा आणि रुग्णांना तत्पर चांगली सेवा देण्यासाठी तोकडी पडत असल्याचं चित्र मिळते. या विभागामध्ये केस पेपर काढणं, उपचार घेणं व औषधं मिळवण्यासाठी रांगा लावून तिष्ठत थांबावं लागतंय. त्याचप्रमाणे C T scan, M R I machine बंद असल्यामुळे रुग्णांमधून संतापही व्यक्त केला जातोय. शासकीय रुग्णालयात दररोज उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांच्या संख्येत वरचेवर वाढ होत आहे. बाह्यरुग्ण विभागामध्ये दीड हजारहून अधिक तर अंत आंतररुग्ण विभागामध्ये सातशे ते आठशे रुग्णांपेक्षा अधिक जण दररोज उपचारासाठी दाखल होतात. मराठवाड्यातील तुळजापूर, धाराशिव, लातूरसह कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमावर्ती भागातून अनेक रुग्ण हे उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येतात. राज्य व राष्ट्रीय मार्गावर दररोज छोटे मोठे अपघात होत असतात. या अपघातामध्ये जखमी झालेल्या गंभीर रुग्णांवर उपचारासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात येतं. शासनाच्या एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेमुळे अपघातात जखमी झालेल्या तसेच अन्य आजारांचे गंभीर आजारांचे रुग्ण तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करणं सोयीचं झालंय. या रुग्णसेवेमुळे शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल होणाऱ्या रुग्णांच्या संख्येत वाढ होते. दररोज सकाळी साडेआठ ते साडे अकरा या वेळेत बाह्यरुग्ण विभागात रुग्णांवर उपचार केले जातात, तर तातडीच्या वैद्यकीय सेवा विभागात चोवीस तास रुग्णांवर उपचार करण्यात येतात. या विभागात दाखल केलेल्या रुग्णांवर वेळोवेळी उपचार होत नाही म्हणून नातेवाईकांशी वादांचा प्रसंगही उद्भवतो. त्यावेळी डॉक्टर व इतर कर्मचाऱ्यांकडून धावून जाण्याचे प्रकारही घडतात. अशावेळी रुग्णसेवेसाठी सिव्हिल हॉस्पिटलची यंत्रणा तोकडी पडत असल्याचं दिसून येते. सी सी टी व्ही कॅमेऱ्यावर सुरक्षा रक्षकामुळे वाद आणि मारामारीचे प्रसंगही कमी झाले आहेत. वाढत्या रुग्णसंख्येमुळे बाह्यरुग्ण विभागामध्ये केस पेपर काढण्यासाठी गर्दी झालेली दिसून येते. केस पेपरसाठी व्यवस्था करण्यात आलेल्या काही खिडक्यांपैकी एक दोन खिडक्या बंद असल्याचे दिसून येते. त्यानंतर उपचारासाठी वेगवेगळ्या विभागानंतर विभागामध्ये जर गेल्यानंतर तेथेही रुग्णांना वाट पाहत बसावं लागतं.